मांगेवाडी येथे शिक्षकाच्या घरावर दरोडा, एक लाख शहाऐंशी हजाराचा मुद्देमाल चोरीस. राधानगरी तालुक्यातील मांगेवाडी येथील एका शिक्षकाच्या घरावर अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकून एक लाख शहाऐंशी हजार रुपये रोख, सोन्यासह तांब्याची घागर असा मुद्देमाल लंपास केल्याची माहिती राधानगरी पोलिसांनी दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की मांगेवाडी येथील रामदास शंकर नकाते हे शिक्षक असून ते कागल तालुक्यातील बस्तावडे येथे पत्नीसह पाहुण्यांच्याकडे गेले होते. त्याचा फायदा अज्ञात चोरट्यांनी घेऊन दरवाजाची कुलूपकडी कोंड्याने तोडून घरामध्ये प्रवेश केला. त्यानंतर बेडरूममध्ये असणारी तिजोरी लॉक तोडून तिजोरीमध्ये असणारे दोन तोळेचे सोन्याचे मोठे मणी मंगळसूत्र, पाच ग्रॅम लहान मोठे सोन्याची चेन व वेल कर्णफुले, तांब्याची दोन घागरी, दहा हजार रुपये रोख असा एकूण एक लाख शहाऐंशी हजाराचा ऐवज लंपास केला असल्याची फिर्याद रामदास शंकर नकाते यांनी राधानगरी पोलिसात दिली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.